चार दिवसांपूर्वीच ओळख झालेल्या दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. त्या महिलेने भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि तरुणाने आनंदाने ती संधी स्वीकारली. ठरलेल्या दिवशी ते एका खास ठिकाणी भेटले. दोघांमध्ये घनिष्ठ संबंध प्रस्थापित झाले. मात्र त्या रात्री जे घडले ते अत्यंत धक्कादायक होते. ही घटना ढवलपूर बाजार परिसरातील असून वैशाली वय पस्तीस, नाव बदललेले आणि दिनेश वय बावीस, नाव बदललेले यांच्यातील आहे. वैशाली विवाहित होती, परंतु अलीकडेच तिची आणि सचिनची ओळख झाली होती. सोशल मीडियावर संवाद वाढल्यामुळे दोघेही एकमेकांच्या अधिक जवळ आले. सततच्या गप्पांमुळे एकमेकांबद्दल आकर्षण वाढले आणि दोघेही प्रत्यक्ष भेटण्यास उत्सुक झाले. फेब्रुवारी दहा रोजी वैशालीने सचिनला भेटण्यास सांगितले आणि सचिनने लगेचच तयारी केली. त्यांनी शहरातील एका प्रसिद्ध लॉजमध्ये रूम बुक केली आणि काही वेळानंतर त्यांच्यात अनेकदा शारीरिक संबंध प्रस्थापित झाले. सुरुवातीला सगळं काही सामान्य वाटत होतं, पण रात्री उशिरा अचानक सचिनला अशक्तपणा जाणवू लागला. सुरुवातीला त्याने दुर्लक्ष केले, परंतु हळूहळू त्याची प्रकृती अधिकच खालावत गेली. थोड्याच वेळात त्याला उठण्यासही त्रास होऊ लागला, हातपाय लटपटू लागले. ही स्थिती पाहून वैशाली घाबरली आणि मदतीऐवजी ती तेथून निघून गेली. लॉजमधील कर्मचाऱ्यांच्या लक्षात हा प्रकार आल्यावर त्यांनी त्वरित डॉक्टरांना संपर्क साधला. सचिनला रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथे डॉक्टरांनी त्याचा बीपी अत्यंत कमी असल्याचे सांगितले. त्याचे हृदयाचे ठोकेही मंदावले होते. परिस्थिती गंभीर असल्याने तातडीने त्याच्या कुटुंबियांना कळवण्यात आले. त्याच्या पालकांना हा धक्का सहन करणे कठीण जात होते. त्याच्या वडिलांनी त्वरित चौकशीची मागणी केली. घटनेबाबत चौकशी करत असताना लॉज व्यवस्थापकाने संपूर्ण प्रकार सचिनच्या वडिलांना सांगितला. त्यानंतर सचिनच्या वडिलांनी पोलिसांत तक्रार दाखल केली. पोलिसांनी वैशालीला अटक करून चौकशी केली असता तिने घडलेली संपूर्ण घटना कबूल केली. तिने सांगितले की त्यांच्यात अनेकदा संबंध झाले आणि त्यानंतर सचिनची प्रकृती बिघडली. त्याला त्या अवस्थेत पाहून भीतीपोटी ती तेथून निघून गेली. तिला वाटले की जर काही गंभीर झाले तर तीच अडचणीत येईल म्हणून घाबरून पळून गेली. या घटनेमुळे विवाहबाह्य संबंधांचे गंभीर परिणाम समोर आले आहेत. अशा नात्यांमधून अनेकदा अनपेक्षित आणि त्रासदायक प्रसंग उद्भवतात. अशा घटना समाजात वाढत आहेत आणि यामुळे तरुणवर्ग मोठ्या संकटात सापडत आहे. अशा घटनांमुळे कुटुंब व्यवस्थेवर परिणाम होतो आणि एकमेकांवरील विश्वास कमी होतो. अशा प्रकारच्या घटनांमध्ये अनेकदा भावनिक आणि शारीरिक शोषणाचा भाग असतो. समाजात विवाहबाह्य संबंध आणि त्यांच्या गंभीर परिणामांबद्दल जनजागृती करण्याची गरज आहे. विशेषतः सोशल मीडियावरून ओळखी करून घेताना आणि नव्या नातेसंबंधांमध्ये अडकताना काळजी घेण्याची गरज आहे.
कोणत्याही नातेसंबंधात जबाबदारीची जाणीव असणे आवश्यक आहे. भावनिक आकर्षण आणि शारीरिक सुखाच्या आहारी जाऊन कोणत्याही व्यक्तीने आपल्या आरोग्यावर व सुरक्षिततेवर परिणाम होईल असे वागू नये. सध्या विवाहबाह्य संबंध मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत आणि त्याचे परिणाम अत्यंत गंभीर होत आहेत. विवाहित स्त्रिया किंवा पुरुष बाहेरील व्यक्तींशी आकर्षित होऊन अनेकदा आपल्या जबाबदाऱ्या विसरतात आणि यातून अशा धक्कादायक घटना घडतात. प्रेम, आकर्षण आणि वासना यात फार मोठा फरक आहे आणि तो समजून घेणे गरजेचे आहे. चुकीच्या वाटेवर जाऊन काही वेळेचे सुख मिळवले तरी त्याचे दूरगामी परिणाम अत्यंत भयावह असू शकतात. सचिनच्या बाबतीतही असेच घडले. एका विवाहित महिलेच्या मोहात होऊन त्याने आपल्या शरीराची आणि मनाची काळजी घेतली नाही, परिणामी त्याला गंभीर परिस्थितीला सामोरे जावे लागले. अशा घटनांमधून समाजाने शिकले पाहिजे आणि त्यावर योग्य ती पावले उचलली पाहिजेत. आपल्याला काय योग्य आणि काय अयोग्य याचे भान ठेवूनच जीवनात निर्णय घ्यायला हवेत. या संपूर्ण घटनेबाबत तुमचे मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भविष्यात अशा घटनांना आळा घालण्यासाठी सजग रहा, योग्य निर्णय घ्या आणि आपल्या सुरक्षिततेला प्राधान्य द्या.